रामकृष्ण हरिमाऊली, Deva Marathi Vlogच्या या चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे मित्रांनो. आज आम्ही आलेलो आहे अं, पिंट्याबाची वांगी चारायला. शिपरुटाचा वावर आहे, फुल भरलेला आहे, तुम्हाला मित्रांनो दाखवणार आहे. आणि आज आमच्या पाठीमागे आहेत आमचे जुने मित्र सुरेश भाऊ, सुरेश डीजे. आणि आम्ही आता चाललो आहे शिपरुटीच्या वावरात. चला तुम्हाला दाखवतो शिपरुटीचा वावर. अं, बघा आतमध्ये असं अडचण अडचणीत आलोय बघा. हे इथंच आहे आमच्या शिपरुटीचा वावर. आणि शिपरुटीच्या वावरात आलोय बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो कसं शिपरुटीचा वावर पूर्णपणे भरलेला आहे. आणि हे तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता एका मक्याची लाईन आहे. त्या मालकाने सांगितलं मक्यानं खाल्लं तरी खाऊ द्या शरीराने तुमच्या, माणसाच्या पेक्षा मक्यानं काय अप्रूप नाही मित्रांनो. बरं का, शेळ्या चारल्या पाहिजे ह्यासाठी धडपड चालली आमची. आणि शेळ्या चारायला आम्ही अशाच वावरात शेळ्या चारतोय. अजून पिंट्या भाऊ आले ते खाली भांगलायला, भांगलन चालल्या वहिनी आणि दोघं आले तर भांगलायला. ते आता खाली आहे ते तिकडं शेळ्या आल्या आमच्या इकडं पळतच आल्या तर खाली शिपुटीच्या वावरात खायला. बघा पिंट्या भाऊ तिकडनं म्हणते ते वार्तार आम्हाला. बघा फ्रंट कॅमेरा चालू ठेवला तिथनंच आम्हाला आवाज येते, वार्तार म्हणते ती. बघा म्हणजे हेसनी दाखवायचं नाही म्हणते ती आम्हाला. तीर तीर काय त्याच्यात, काय त्याला लाजच काय त्याच्यात तवा. अ ही धडी कुठल्या, अ पिंट्या भाऊ ही धडी कुठली आहे ना? आम्ही आता गोसाव्याच्या धडीला शेळ्या घेऊन चारायला बघा. आणि आमचे परमित्र बॅक साईडला दिसतात सुरेश भाऊ आमचे तिकडे, सुरेश डीजे ते तिकडे उभे आहेत मागच्या साईडला. आणि छान असं खायला वावरात शिपरूट छान अशा या बघा माझ्या बॅक साईडला माझ्या दिसत असेल वावर तुम्ही भेंड्या उपटून मोकळं केलेलं आहे. आणि शेळ्या बघताल तर तुम्ही माझ्या बॅक साईडला इकडे शेळ्या दिसतात बघा, चारत्यात सुरेश भाऊच्या आणि माझ्या दोघांच्या शेळ्या मिक्सिंग आहेत आज. आणि खूप असं चांगलं खायला आहे. आणि या साईडला सुरेश भाऊ माझ्या समोरच उभा आहे तिकडे काठी बी ठेवून एकदम तयारीतच आहे ती फोकळा आहे शिरड. आता बसून घेतलेला आहे सुरेश भाऊनी. आणि आम्ही दोघांनी मगाशी बसून बसून पिंट्या भाऊच्या इथल्या वावरातल्या एका सरीचं बघा सुरेश भाऊनं बघा दिसतोय तुम्हाला, ही जी भांगलेली सरी दिसते का, सुरेश भाऊनं भांगले बघा इथं कसलं. ते पिंट्या भाऊ घरा गेलो होतं त्यावर आम्ही भांगले इथलं वावरात. म्हणजे पिंट्या भाऊ नसलं तरी आम्ही त्यांच्या वावरातलं काम करतो का तर त्या पिंट्या भाऊने असं वाटावं की आपलीच माणसं आहे. नाही खरंच आम्ही त्यांचीच माणसं आहे बरं का. बघा हे दिसणार तुम्हाला कसं भांगले बघा इथं आहे का, भांगले का कसं आहे. आणि बघा असं पिंट्या भाऊ सांगते ते आपली माणसं आहे म्हणूनच तुम्हाला चारा दिले. आता तुम्हाला दिसणार नाही ते सध्या खूप असं आतमध्ये अडचणीत आहे तिकडे, तर भांगलाय चालय बघा तिकडे लांब त्या वहिनी आहेत बघा वाकून भांगलाय. पिंट्या भाऊ बसले निवांत आणि आत ह्याच्यात बसून भांगलते ती. आणि आमचं सुरेश भाऊ बघा तिकडं सरीत ह्या समोरच्या सरीत आहे ती भांगलते ती सुरेश भाऊ बसून. आणि मित्रांनो अशा रीतीनं आज आम्ही गोसावी धडीला आलोय.
जर आता थोडासा श बनवलाय मी आपला व्हिडिओ का आता आपले मित्रांनी माहिती पाहिजे आम्ही कुठे जातो शेळ्या घेऊन. आणि या सुरेश भाऊच्या माझ्या शेळ्या इकडे दोघांच्या मिक्सिंग शेळ्या आहेत, चरत्या तर खूप आणि सुंदर अशा. आणि सुरेश भाऊ असे शिपरूट छान छान आणि सुंदर शिपरूट उपटते ते तिकडं. हम्म, काय माहिती का जरा सुरेश भाऊ पण जरा सुरेश भाऊंच्यावर आपण दोन मिनिटं बोलूया. आणि
क्या बोला तूने?
आणि मी असं गेलं असं गेलो मी त्यांच्याजवळ गेलो की अवघा शिपरुटाचा गोळा फेकून मारायला तयार येते मला. अहो तसं नसतंय, अय असं नसतंय सुरेश बा, अहो तसं नसतंय.
काय नका तू तू तिकडे शेरडाचं कर, माझं नका करू.
तो का तो का कसं तापतंय माझ्या, फाक घेऊन आलंय डायरेक्ट माझ्या अंगावर. आणि मला म्हणते फोकन हाणीन, आणि म्हणते माझी दाढी वाढली. अरे दाढी वाढल्या का माझी दाढी वाढली नाही? एवढं कशाला लाजायचं? दाढी वाढली म्हणजे का का घेऊन जाते ते कोणती तो? अरे तुझ्या मांडफाची ऑर्डर येतील. हो काय असं लाजते आणि काय बोलायचं पुढे बोलता येतं का सांगा बरं तुम्ही मित्रांनो. चालतंय अशा रीतीनं. जर या व्हिडिओमध्ये कुठं चूकभूल झाली असलं मित्रांनो तुम्ही मायामी लेकरू नका, माझा राग धरू मित्रांनो. आणि रामकृष्ण हरी. चला.